काजल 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 मामी मी करतो तुम्हाला थोड्या वेळानं फोन करतो मी तुम्हाला. मी जाऊ आवाज देऊन राहिली मला कायच्यासाठी तरी. काजल किती जोरा जोरानं आवाज मारून राहिली काजल तुम्हाला, ऐकत नको जा. हा जावायचं ऐकत नको जा जास्तीचा. नाही नाही मामी तसं नाही, मी काही एवढं काही खराब नाही माझ्या जावा, चांगले आहे. काही काम असन धैर्य की पाय म्हणत असन त्याच्यासाठी हाका मारत असन. धैर्य म्हणजे तिचं पोरग? हो त्याचं पोरग पाहतो मी, मला चांगलं वाटते लहान लेकरं खेळवाले, राहते मस्त राहते माझ्याजवळ. पाय जा बाबा काजल, नाही तर बनवून ठेवून तुम्हाला आया पाय मा पोराले पा मा पोराले. हम्म असं नाही झालं पाहिजे बाबा. लोक नाही का दुसऱ्या घरामध्ये तुमची सासू घेसू, तुमची सासू बसलीच राहते ना, त्या नाही पाहत काय? पाहते ना मामी पाहते, तसं काही नाही, पाहते सगळेच पाहते. हो तरी बी म्हणतो काजल जास्त ऐकत नको जात जा, जेवढं ऐकाल ना तुम्ही तेवढं ते सुनावून अजून, आणि जेवढं करान तेवढं अजून करायला लावतेत. म्हणून तुम्हाला सांगतो काजल, कोणाचं जास्त ऐकायचं नाही, सगळ्याचे कामं करत बसायचे नाही. हा आपले कामं केले आणि बसला आपल्या रूम मध्ये येऊन, नाही तर मग ते म्हणन हे करून घे, ते म्हणन हे करून घे, नाही करायचं बिलकुल. तसं नाही ना मामी, आम्ही करतो ना हारून मिरूनच करतो काम, तसं काही कामासाठी काही भांडणं वांडणं नाही करत. काजल काय करून राहिली हो? ऐ काजल. मामी मामी मी थांबा करतो तुम्हाला थोड्या वेळानं फोन, काही महत्वाचं अर्जंट काम असेल काही बोलावून राहिले, येतो मी. हा मग करतो तुम्हाला फोन, बोलतो. हो जा ऐका काय म्हणते तर मग सांगा मला काय म्हणते, तर एवढी आवाज देऊन राहिली खालून तर. हो हो मामी चला ठेवतो. ठेवा ठेवा. काय ताई तुम्ही आवाज दिला काय म्हणत होत्या? किती आवाज दिली म्या तुले काजल, काय करत होते अंदर? काही झोपली होती काय? आई एवढ्या दिवसानं का रातभर झोप नाही होत का बरोबर? झोपून नाही देत काय बापूजी रातभर? तर आता झोपतो तू. नाही ताई मी मामी मा मामी संग फोनवर बोलत होती तर म्हणून मग त्याला म्हटलं थांबा मी म्हणून उशीर झाला मला. बोला ना काय म्हणता? भांडे म्हटलं हे भांडे कायचे वय, रातचे वय ना, रातचे जेवणाचे भांडे घासलेच नाही तुला? मी म्हटलं आता नाश्ता बनवतो गडे, तर हे भांडे सगळे इथं घासालेच आहे, कढई गडई सगळंच आहे, काय ना नाश्ता बनवू, घासून देते जराशे भांडे घासून दे. ताई ललिता ताई वाईट नको मानून घ्या, पण रात्रीचे भांडे घासणं तर तुमच्या इकडे होतं, तुम्ही कोण नाही भांडे घासले मग? सकाळच्या जेवणानंतरचे भांडे मी घासतो, रात्रीच्या जेवणानंतरचे भांडे तुम्ही घासता, मग तुम्ही काऊन ठेवले भांडे तसेच आणि मलेच म्हणता? मी घासतच होती घासतच होती मी भांडे घासतो म्हटलं भांडे, तर माय पोरगं लढायला लागलं, मग माय पोराला लढतो सोडून इथं भांडे घासू काय मी? मग अंदर चालली गेली रूम मध्ये, त्याला झोपून देता देता मीच झोपून गेली, राहिले मग भांडे घासायचे. मग आता सकाळी उठून मी काऊन घासू? ललिता ताई हे पहा असं नका करू, हा असं नका करू, तेच रात्रीचे भांडे तुमच्या इकडे होते, तुम्ही घासले नाही तर सकाळी तुम्हालाच घासा लागल. असं थोडी आहे का तुम्ही रात्री घासले नाही तर सकाळी मला घासा लागल? तुम्ही घासा ताई, तुम्ही घासा भांडे लागल तर नाश्ता मी बनवतो, चहा मी बनवतो, तुम्ही भांडे तुम्हीच घासा. हे पाय बाई काजल, मी सकाळीच भांडे घासणार नाही, रात्री भांडे घासले असते तर घासले असते, नाही घासले तर मी सकाळी घासणारच नाही, आताच सांगतो तुला. घास भांडे पटकन भांडे घास, नाश्ता मी बनवतो. आणि एवढ्या सकाळी सकाळी त्या मामीचा फोन, काही कामधंदे नाही का तुझ्या मामीले? फोनच करते. ललिता ताई मले बोला, मले बोला, तुम्ही काही माही सासू नाही होय, मले जास्तीचं बोलून राहिल्या तर. हो मग कामधंदे सांगून राहिल्या तर. केला फोन, त्याला वेळ भेटला तेव्हा केला फोन. थोडंसं बोललं तर तुमच्या पोटात काऊन दुखलं? तुम्ही बोला ना तुमच्या आईसोबत, तुमच्या मामीसोबत. मी काय मना करतो का? मी काय बोलतो काय? लहान आहे म्हणून का तुम्ही काही बी मला बोलून द्याल काय? मी ऐकून घेईन काय? हे बाय काजल, ते मला नको सांगू काही बी. तू लहान आहे मोठी आहे मला नाही माहीत. गेलं तिकडे, पण हे भांडे घास पहिले, भांडे घास आणि तरीच मी नाश्ता बनवून, नाही तर जाय तिकडे होय, राहू दे उपाशी सारायले. चालले मी, मा पोरगं लढते. काय भांडेच घासत राहू काय? घास नाही तर नको घासू, राहू दे तसेच. अमाय आता जबरदस्तीच आहे गड्या जाऊ बाईची. मग त्याच्या वाटाचे काम मीच करू काय? रात्री नाही घासले तर आता घासायला काय होतं ते त्याला भांडे? मग संग भांडे घासासाठी हिरसा हिरस करून राहिले. राहू दे, जाय तिकडे, नाही घासले तर घासून घेतो. आजच्या दिवस आता मी घासून घेतो भांडे. आणि याच्या बाद जर माझ्या बाईनं या ताईनं असं केलं, मी मी सप्पा भांडे घासणार नाही. मग असं असंच असं हमेशा करन ना मी. त्या म्हणतीन मला घास, तर चोवीस घंट्याचे भांडे मलाच घासा लागन. जेव्हा निघन तेव्हा नाश्त्याचे काय, मी तर भांडेवाले बाई बनून जाईन मग इथं. माझी मामी बरोबरच बोलते, ऐकत नको जाऊ म्हणते ना कोणाचं, तर बरोबरच आहे. त्याचं काम मी कम करू, माया काम मी करून घेतो, त्याचे काम मीच करू. मी आता घासून घेतो भांडे, शेवटचा टाईम, याच्या बाद नाही घासणार बा. चांगलंच नाही लागून राहिलं हो ललिता मुले, जीवच उल्हार बालार होऊन राहिला बाई. काऊन तर करून घे बरं तू स्वयंपाक करून घे बाबा, मी आराम करतो जरासा, लेटतो जराशी तर चांगलं वाटेल. काय बिंदू ताई, तुम्हाला बिना कामाचे चक्कर येते काय? आता दुपारचा स्वयंपाक तर मॅच केला, भांडे मॅच घातले दुपारचे, आता फक्त संध्याकाळचं करायचं आहे. दोघी मिळून करून राहिले तर त्याच्यातही तुम्हाला बरं नाही वाटून राहिलं काय? करू तर लागून राहिली होती हो ललिता, मी काय नाही म्हणतो काय? मी नाही म्हणतो काय कामाले? मी तर त्यापेक्षा जास्त काम करून घेतो, पण सादरच नाही लागून राहिलं. चाल बाबा, मी मला आराम करू दे जरासा, आराम करू दे. चक डोकं बी भरलं माझ्या चक्रावून राहिलं. करतो करतो आरामानं करतो. वा रे वा, जमलं. आलं माया एकटीवर आता रातचे कामं सगळे, स्वयंपाक मग भांडे, म्हणजे मी स्वयंपाकही करू आणि मीच भांडेही घासू. दुपारचाही स्वयंपाक मॅच केला आणि भांडे लागन तर मॅच घासले. मग काय मीच करू काय गडे सगळे कामं? म्हणजे काय मी इथं काय कामासाठीच आहे काय? दुपारचंही करू न रातचंही करू? नाही, मी करतच नाही, मी थांबतो, मी बसलीच राहतो. काय मी काय मी एकटीनंच काय ठेका उचलला का घरचे कामं करायचा? आम्ही बसलीच राहतो. ते काजल येत वरी, ते येईन दुकानातून तर तिले घेऊन करेन, ते तिले म्हणून करू लाग स्वयंपाक आणि भांडे बी घासू लाग म्हणून.
झालाच नाही का बा स्वयंपाक? नऊ वाजून गेले रातचे न काही होते बा स्वयंपाक? भूक लागून गेली, झोपही येऊन राहिली. आई पाहिनं जाऊन झाला का स्वयंपाक तर?
अहो पाहतो पाहतो कोण करून राहिला स्वयंपाक तर, थांब. अमाय इथं तर कोणीच नाही, कुठं गेले बापा? ती घेते ती गाई एक जण दुकानावर असन, दोघी कुठं आहे? स्वयंपाक तर कोणीच नाही करून राहिलं बापा रातचा. उपाशी मारायचा प्लॅन आहे का बापा यायचा? का उपाशी झोपवतेत काय? हा कोणीच स्वयंपाकाले नाही इथं. मी म्हणलं स्वयंपाक करून राहिला बाबा बापा बापा बापा. हा
काय झाला का स्वयंपाक? वाढ मग ताटो.
स्वयंपाक घरात तर कोणीच नाही आणि काही ठिकाणा नाही स्वयंपाकाले, काहीच ठिकाणा नाही स्वयंपाकाले. बिंदू, आ बिंदू, ललिता, हम्म आता लागल्या सगळ्या इले भुका. आता काय मी एकटी स्वयंपाक करू? मी एकटी एवढा मोठा स्वयंपाक काय कमी स्वयंपाक लागते? एवढा मोठा स्वयंपाक काय मी एकटी करू? त्या मोठीची तब्येत खराब झाली, ते दुकानावर गेली, मी का मग स्वयंपाक एकटी करू? ललिता, अ ललिता, माझी सासू तर मलेच बोलावून राहिली आहे ललिता ललिता करून. ललिताच्याच माथ्यावर फोडा खापर. लढ ना रे तू, काऊन उगा मुगा पाहतो? लढ लढ का तुला घेऊन बसतो मग मी, तुला घेऊन बसणार परवडन मले, पण स्वयंपाक करणार नाही. लढ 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 लढ. हा असाच लढत राह, असाच लढतच राह, स्वयंपाक होतपर्यंत लढत राह. स्वयंपाक झाला का चुप राहायचो. लढ. ललिता काय करून राहिली वा? आण धैर्याले इकडे आण, तो झोपत नसन तर आण, त्याला मी पकडतो, स्वयंपाक कर. आ आता बाई भूक लागली त्याले म्हणून रडून राहिला तो. हो आता अर्ध्या घंट्यात त्याले पाजतो आणि मग झोपून देतो आणि मग करतो स्वयंपाक. अन्न त्याले, अन्न इकडे माझ्याजवळ अन्न. हा आता बाई आणतो, थांबा अर्धा घंटा थांबा जरासा, सांभाळू द्यात मा पोराले, आणतो मग. हो थांबा जरा अर्धा घंटा, काही जातच नाही मी बाहेर, अर्धा एक घंटा. लढ रे बाबू, तो लढणं सुरू ठेव.
अं, आई बिंदू बिंदूले आवाज दे, तिला करायला लाव स्वयंपाक करंत.
अहो आता तिचं पोरगं लढून राहिलं, ते दुकानावर गेली. बिंदुले पाहतो काय करून राहिली तर, आणि बाद मग दोघी मिळून करतो स्वयंपाक.
हो पाय आई काय करून राहिली बिंदू तर, आणि मग अं, दोघे मिळून करून घ्या तुम्ही.
हो पाहतो. बिंदू काऊन व झोपली? स्वयंपाक नाही करा लागत काय व? हं? सगळे कोय कोय करून राहिले ना जेवासाठी, तक तक होऊन राहिले. काऊन तब्येत नाही बरी लागत का तुले? आता बाई माझी तब्येतच बरी नाही लागून राहिली, चक्कर येऊन राहिला आणि जीवही ऐकून राहिला, म्हणून ललिता करून राहिली ना स्वयंपाक. मी ललिताला म्हटलं तू करून घे म्हटलं, मी जरासा आराम करतो म्हटलं, तर करून राहिली ना ललिता स्वयंपाक. ललिता ते कायले स्वयंपाक करून राहिली, ते तिच्या कमऱ्यात जाऊन बसली, लढते म्हणते धैर्य, त्याला घेऊन बसली ते. आ, झोपला होता ना ते बाई, झोपला होता ना तो होता, आता लढायला लागला काय? जेव्हा ललिता मी स्वयंपाकाला लागलो तर माया तब्येत खराब, मला तब्येत खराब लागला तेव्हा तर झोपलाच होता धैर्य. करून राहिली होती ना ललिता? नाही करत, कुठं करते ते, एकटी करते का? तुला तर माहित आहे एकटी करते का ते काम? हा कामचोर आहे पहिलेचीच. चला त्या बाई मग करून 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 घेतो मी. नाही बा तू राहू दे, तू तब्येत बरी नाही लागत म्हणतं का, तू लेट झोप, मी पाहतो खिचडी खिचडी बनवून घेतो. आणि काजल येवाचीच आहे काय? काजल येवाची आहे ना. कर कर तू आराम कर, तू नको टेन्शन घेऊ, पाहतो मी काय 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 करायचं आता. तिची तर तब्येत बरी नाही रे मोहन, चक्कर येऊन राहिला म्हणते आणि जीव मडकल्यावानी लागून राहिला म्हणते.
करू दे मग, करू दे तिला आराम करू दे. काजल आली, काजल काजल अं, स्वयंपाक कर काजल.
हा बरं झालं बाई आली. केलं का बाई दुकान बंद काजल? हो केलं दुकान बंद. काऊन स्वयंपाक अजून आतापर्यंत स्वयंपाक व्हायचा काय काय?
दुपारी तर मी भांडे घासून गेली होती, आता स्वयंपाक बी व्हायचाच आहे काय? काहून ललिता ताई कुठे गेली बिंदू ताई? अहो काय सांगू बापा, ते बिंदूची तब्येत चांगली नाही लागून राहिली आणि ते ललिताचं पोरगं लढून राहिलं म्हणते. आणि दोघे जणी आपापल्या कमऱ्यात आहे. आता तूच राहिली बापा, करतो काय स्वयंपाक तर कर, नाही तर राहू दे मी करतो. नाही नाही आता बाई तुम्ही कायले करता, करतो ना मी करतो करतो. चाल मी येतो, नाही तर खिचडी खिचडी बनवून घे, खिचडी बनवून घे खिचडी जा आता फटकन डाळ तांदूळ टाकून घे आणि बनवून घे जा फटकन. आता काय एवढ्या जणाचा स्वयंपाक तू करत बसशील एवढ्या वेळपर्यंत, करून घे खिचडी आजच्या दिवस, चालते एखाद्या दिवशी. बरं ठीक आहे आई, मी खिचडी बनवून घेतो. घे हो काजल, जरासं झाडून घे. ललिता ताई दुसरं काम आहे मामांग, ते कपडे वाळू टाकायचे आहे मला, ते घेऊन नेऊन टाकतो वाळू. तुम्ही झाडून घ्या, झाडू झाडून घ्या तेवढं. हा पहिले झाडून घे आणि मग कपडे वाळू टाकतो. काही आताच काही चालले नाही पाहून कपडे, हे एवढं झाडून घे पहिले घे. ललिता ताई तुम्ही मला एवढं सांगा, तुमचं काम मला काहून सांगता तुम्ही? तुमचं काम तुम्ही करा. रातचा स्वयंपाक बी मी दुकानावरून येऊन मी रातचा स्वयंपाक केली आणि भांडे बी घासून ठेवली, साफसफाई केली, रात्री झाडूही मारला, पुरे कामं मॅच केले रात्री. आणि सकाळी बी मी भांडे घासले, दुपारी बी मॅच भांडे घासले. म्हणजे काही ललिता ताई का दिवसभर काय मॅच मीच करू का कामं? मीच करू सगळे कामं? आपापले करत जा, मला नको सांगत जा ललिता ताई तुम्ही कामं हे कर ते कर म्हणून. हा स्वयंपाक मी केला होता म्हटलं, दुपारचा स्वयंपाक मी केला होता, भांडे मी घासले होते तर स्वयंपाक तुम्ही केला होता तर संध्या संध्या रात्रीचे तुमच्या तुमच्या इकडे भांडे घासणं आहे ते बी दोन दिवसापासून मीच घासून राहिले. आणि काल तर स्वयंपाक बी मॅच केला. काय केला स्वयंपाक? खिचडी. त्याला स्वयंपाक म्हणते काय? मग ताई खिचडी बनवायला बी काय कमी टाइम लागते काय? खिचडी बी बनवायला टाइमच लागते. अजून झालं काय हो तुमचं सुरू बापा? काय त्यासाठी होय हो? नीरा हा नीरा झगडत राहता, नीरा हे करू तो करू, ज्याच्या हातात आला त्यांना करून घेत जा. घरचे काम तिघे तिघे जणी असून घरचे काम तुम्हाला भारी होऊन राहिले काय वा? आता बाई हे पहा काजल लहान आहे ना, हे तोंडाले तोंड देते मला, म्हणते तुम्हीच मीच करतो म्हणते सगळे काम, तुम्ही काहीच नाही करत म्हणते. काहून हो काजल तोंडाले तोंड देतो व? हा त्यापेक्षा मोठी आहे ते, मोठी बहीण, मोठ्या बहिणीसारखं मान, काहून तोंडाले तोंड देतं? आई तुम्हीच सांगा, रातची रात्री मी दुकानावरून आली, खिचडी बी बनवली, भांडे बी घासले सगळे, झाडझूड बी केला न किचन साफसूफ करून मग मी झोपली. टाइम किती झाला मला झोपाले? आणि आता अजून ललिता ताई म्हणते तर तू झाड म्हणते, आणि सकाळी उठून मॅच नाश्ता बनवला, मॅच बाजून भांडे बी घासले नाश्त्याचे बी, आणि आता ललिता ताई म्हणते मला तू झाड म्हणते, आणि मी तिकडे कपडे वाळू टाकायला बी चालली. आता बाई I तुम्हीच सांगा, ललिता ताई सगळं काम मलाच सांगते, मायावरच त्याचं स्वतःचं काम मलाच करायला लावते. त्याच्या इकडे आहे ना भांडे, आपापलं मी काय म्हणतो आई पाहून घ्या, आपले आपले कामं करा म्हणतो. त्याच्या इकडे आहे ना रात्रीचा स्वयंपाकाना भांडे, तरी त्या करत नाही आणि मलाच करायला लावते. रात्रीचे भांडे घासत नाही, सकाळी मला घासायला लागते मग. हो ललिता काऊन व आपापले कामं करत जा, मी वाटून दिले आहे ना कामं, रातचे स्वयंपाक आणि भांडे ललिता करन, बिंदू दोघी मिळून करन. हं? बिंदूची तब्येत बरी नसली आता थोडंसं दोन चार महिने थोडंसं एखादा वर्ष तिले आराम द्या, आता तिले काम नको सांगा, तुम्ही दोघी करा. रात्रीचा स्वयंपाक भांडे ललिता करन आणि सकाळचा नाश्ता काजल. आणि दुपारचा दुपारचा जे घरी राहील ते करन. मला नाही होत. हो मा पोरग लढते, पोराला टाकू टाकू मी काय कामच करत राहू का घरचे? आता बाई तुम्ही असं करा, एक नोकरानी ठेवून द्या घरी. कामं का कमी नाही निघत एवढ्या जणाचे लय कामं निघते, एक नोकरानी ठेवून द्या घरी. फालतूचं रोज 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 कटकटच बंद होऊन जाईल. हम्म आता नोकरानी ठेवू म्हणतो. हा पहिलच्या जमान्यामध्ये एवढ्या मोठ्या खटल्याचे कामं एकटीन दोघी जणी करीत, आता नोकरानी ठेवू म्हणतो. काय नाही का फालतूचे तिले दहा हजार ना दोन बारा हजार देता, त्याच्यापेक्षा वाटून संग मंग हारून मेरून केले कामं तर कामं हलके होते, भात कन कामं होऊन जाते, माहित नाही पडत. फालतूचे कायले दहा हजार रुपये बेस्ट झाला. आताचा स्वयंपाक घे झाला. मी नाही करत स्वयंपाक, मी संध्याकाळचा करन. मी रात्रीचा स्वयंपाक केला, मी काय आताचा स्वयंपाक करत नाही. तुम्ही असं करा, तुम्ही दोघेही लोक करा, मी करतो स्वयंपाक. नाही आई आई तुम्ही काय नाही, दोन दोन आम्ही दोन दोन सुना तीन तीन सुना आहे घरी, तुम्ही काय स्वयंपाक करता? करते ललिता ताई करन. मी नाही करत हो बाई, हा ते नको लावू मले, मी संध्याकाळचा करन रातचा. मग काय सासूबाई करन का स्वयंपाक? तू कर काजल, सासूबाई कायले करन तू कर. मी कायले करू? मी रातचाही केला सकाळचाही केला, आता कायले करू मी? हा लग वा करतो मीच, मीच करतो, जाऊ द्या करतो मीच. माझ्या घरात माझ्या घरातल्या मा पोरायचा नवऱ्याचा स्वयंपाक करायला मला काही भारी नाही, करतो मीच स्वयंपाक करतो मीच, जा वा लग. काजल आपण दोघी दोघी असल्यावर सासूबाई करन का स्वयंपाक? शोभन काय? सुना घरामध्ये असल्यावर सासूबाई स्वयंपाक करन शोभन काय? नाही शोभन तर नाही, पण आता काय करायचं, तुम्हाला करायचं नाही स्वयंपाक तर मग ते तुमचा वारा आहे, तुम्ही करा स्वयंपाक. राहू दे बा, सोडते वारानं फारा. हा तू चाल, दोघी मिळून स्वयंपाक करून घेऊ, चल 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 पटकन होय, दोघी बी करून घेऊ चल. हा तसं म्हणा मग, ठीक आहे चला मग दोघी बी करून घेऊ. आणि भांडे तुम्ही घास जा. हा ये भांडे ये बाय काजल, स्वयंपाक करू दोघी मिळून, भांडे तू घास जा. मीच मीच भांडे घासू? हा भांडे तूच घास.
सोनबाई काय तमाशा लावला तुम्ही घरामध्ये? हा
मामाजी काही नाही, काय एकटीच मीच काम करू का मग? बाबा मी ललिता ताई का नाही त्याचे कामं बी मलाच करायला लागते.
तुम्ही दोघी राहू द्या. सासू गेली स्वयंपाक करायले, तिच्या मागं पटकन जावाचा स्वयंपाक करायले, तो अजून झगडा करून राहिला इथं, अजून भांडून राहिला. हम्म आपली सासूबा सुना दोन दोन सुना असून आपली सासू स्वयंपाक घरात स्वयंपाक करायला गेली, तुम्ही तरी भांडूनच राहिल्या.
मामाजी मी जात होतो आम्ही आता स्वयंपाक करायला, आता पहिले नाही करू दे.
नाही असं करा, तुम्ही आराम करा, आराम करा तुम्ही, मी करतो स्वयंपाक. मी आणि तुमची सासू आम्ही दोघं मिळून करतो स्वयंपाक. करा आराम करा तुम्ही.
मामाजी तुम्ही काय नाही, चल पटकन बापा, काय घरामध्ये सुना असल्यावर सासरा स्वयंपाक करून काय, चल बापा पटकन.
<laughs> अशा आहे मग सुना, अशा राहते सुना. तिचं काम तिच्यावर ना तिचं काम तिच्यावर. म्या म्हटलं स्वयंपाक करतो तर कशा गेल्या पटकन स्वयंपाक करायले, जरासंच म्हटलं तर.